नमस्कार, Rani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संपूर्ण जेवणाची थाळी. हे पहा, मस्त छानपैकी बटाटा भाजी, फ्लावर भाजी बनवलेली आहे मी, वरण, खीर बनवलेली आहे, पोळ्या व मसाला भात. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी काय केलेलं आहे, प्रथम हे पहा, आपण काय करूयात, प्रथम कुकर लावून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, कुकरमध्ये लावून ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण आता त्या डाळीवर झाकून ठेवूयात व त्यावरच मी बटाटे ठेवणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी 2 बटाटे मोठ्या आकाराचे कापून घेतलेले आहेत, ते मी त्यावर ठेवत आहे व आपण झाकण लावून उकडून घेणार आहोत. आपण भात लावण्याची गरज नाही, कारण आपण भात हा मसाला भात हा करणार आहोत. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एका बाजूला कुकर ठेवलं व एका बाजूला कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे व त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. थोडंसं तेल तापलं, जिरे छान परतून झाले की त्यामध्ये 2 तेजपत्ते, 3-4 काळे मिरी व 2-3 लवंगा घालायच्या आहेत. मस्त छान आपण त्याला परतून घेऊयात. तुम्ही त्यामध्ये विलायचीही घालू शकता. हे पहा, मोठी विलायची. त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या ह्या मी उभ्या आकाराच्या फोडून घेतलेल्या आहेत, त्या पण मी घालत आहे. मस्त छान आपण थोड्याशा लालसर झाले की त्यामध्येच कांदा घालायचा आहे. एक उभा आकाराचा कांदा मी मीडियम साईजचा कापून घेतलेला आहे, तो पण त्यामध्ये घातलेला आहे. मस्त छान कांदा परतून झाला की त्यामध्येच 2 उभ्या आकाराच्या मिरच्या मी कापून घातलेल्या आहेत. तुम्ही मसालाही घालू शकता मिरच्याच्या ऐवजी, पण मी कोणताही मसाला घातलेला नाही. अशा प्रकारे खडा मसाला व मिरची घातलेली आहे. त्यामध्येच एक छोटा चमचा हळद घालायची आहे व छानपैकी परतून घेऊन आपण त्यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ घालणार आहोत. हे पहा, बासमती तांदूळ मी घेतलेला आहे. एक वाटी तांदूळ मी घेतला होता, तो ना 10 मिनिटासाठी मी भिजत ठेवला होता. हे पहा, अशा प्रकारे आपण आता ते घालूयात व एक वाटीसाठी मी 2 वाट्या पाणी हे घालत आहे. मस्त छान आपला मसाला भात हा तयार होतो. हे पहा, अशा प्रकारे आपण आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे पहा, मीठ छानपैकी आपण घालून परतून घेणार आहोत. अशा प्रकारचा भात हा एकदम छान लागतो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. हे पहा, आपण त्यामध्ये 2 वाट्या पाणीही घालणार आहोत.
हे पहा, मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे व मस्त छानपैकी आपण आता त्याला एक उकळी काढून घेऊयात व त्यावर झाकण ठेवून देऊयात. मस्त छान उकळी आलेली आहे आपली. आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत. हे पहा, मस्त झाकण ठेवलं होतं मी ते, त्यानंतर थोड्या वेळाने मी चेक केलं होतं. अशा प्रकारे आपला भात हा झाला होता. आपण आणखीन 5 ते 10 मिनटं मीडियम गॅसवर ठेवून देऊयात. आपला मसाला भात हा तयार होतो झाकण ठेवून नंतर पण. हे पहा, अशा प्रकारे 5-10 मिनटे झाली होती. हे पहा, मस्त छान आपला भात हा तयार होता व एकदम मोकळा सुटसुटीत पण झाला होता. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करावं, मला कमेंट करून पण सांगा. हे पहा, आपला भात पण तयार आहे. तोपर्यंत मी कणिक पण मळून घेतली होती एका बाजूला. आपलं कुकरही झालेलं आहे. हे पहा, मी आता त्यावरचे बटाटे हे काढून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे स्वयंपाक हा झटपट होतो व जास्ती मेहनतही करावं लागत नाही. हे पहा, आपलं भातही तयार आहे, वरणही तयार आहे व बटाटेही उकडून झालेले आहे. आता आपण प्रथम वरण फोडणी घालूया. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये 1.5 पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मोहऱ्या घालायच्या आहेत. मोहऱ्या छान तडतड झाल्या की त्यामध्ये खुडून घेतलेला लसूण हा घालायचा आहे. तुम्ही तिखट पण फोडणी देऊ शकता, पण मी नुसतं फिक्कं वरण हे बनवलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे त्याच डब्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून तेच त्यामध्ये घातलेलं आहे. मस्त छान आपलं वरण उकळी येऊ द्यायचं आहे. छानपैकी आपलं वरण हे तयार आहे. आपण आता ते बाजूला ठेवू. आपला भात पण झालेला आहे, वरण पण झालेलं आहे व बटाटेही उकडून झालेले आहेत. आपण आता खिरीसाठी तयारी करूया. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे आपण मिक्सरला छानपैकी बारीक करून घेऊया. आपण आज पोह्याची खिरी बनवणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मी तूप घातलेलं आहे. त्यामध्येच थोडेसे ड्रायफ्रूट घातलेले आहेत. आपण थोडेसे ड्रायफ्रूट थोडेसे तांबूस करायचे झाले की त्यामध्येच आपण पोह्याची बारीक केलेली पेस्टही घालणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे मी पावडर करून घेतली होती. अशा प्रकारे खीर ही एकदम छान होते व तुम्ही पण अशा प्रकारे कधी खीर केली आहे का, मला ते कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, छानपैकी आपला कलर चेंज झाला की आपण त्यामध्ये दूध घालायचं आहे. तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही दूध घालू शकता. हे पहा, अशा प्रकारे दूध हे गरम घालायचं आहे, त्यामुळे खूप छान खीर ही तयार होते. हे पहा, मी अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. मस्त छान आपली खीर ही तयार होते. आपण त्याला छानपैकी शिजवून घेऊयात. त्यामध्ये मी थोडेसे मनुकेही घालत आहे. तुम्हाला आवडत असतील तर घाला किंवा नाही घातले तरीही चालते. हे पहा, तुम्ही पोहे तसेच घालू शकता, पण ते खाली बुडाला तसेच चिटकून राहतात व थोडंसं जास्ती जाडसर दिसतात, त्यामुळे मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार साखर घालायची आहे. मी त्यासाठी छोट्या 2 वाट्या साखर घातलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे. त्यामध्ये थोडीशी इलायची मी मोठी मोठी कुटून घातलेली आहे. मस्त छान आपली खीर तयार होते. आपण खीर एका बाजूला ठेवूयात, तोपर्यंत बटाटा बनवून घेऊयात. त्यासाठी मी काय केलेलं आहे, कढई घेतलेली आहे. त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्येच अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. हे पहा, अशा प्रकारे. त्यामध्येच खुडून घेतलेला लसूणही घालायचा आहे. तुम्ही लसणाची पेस्ट करूनही घालू शकता, पण मी अशा प्रकारे लसूण हा घातलेला आहे. त्यामध्येच आपण एक बारीक आकाराचा कांदा असा बारीक करून घेतलेला आहे, तो पण घालायचा आहे. हे पहा, अशा प्रकारच्या स्वयंपाकात तेल पण जास्ती लागत नाही, एकदम कमी तेलात स्वयंपाक हा तयार होतो व 1 ते 1.5 तासात पूर्ण स्वयंपाक हा तयार होतो. अशा प्रकारे. त्यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटोही घातलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे छोट्या आकाराचा कापून घ्यायचा आहे व मस्त छान परतून घेणार आहोत. त्यामध्ये मीठ घालायचं आहे, त्यामुळे टोमॅटो हा पटकन परतला जातो. मस्त छान आपण कांदा व टोमॅटो परतून घेणार आहोत. कांदा पण आपण जास्ती लालसर करणार नाही, एकदम थोडासा झाला की लगेचच आपण परतून घेऊया. त्यामध्ये आता आपण मसाले घालूयात. तुम्हाला कोणते मसाले जे आवडतात ते तुम्ही घालू शकता. हे पहा, मी काय केलेलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, थोडासा गरम मसाला व थोडंसं बेडगेचं मिरची पावडर घातलेलं आहे. मस्त छान धने पावडर पण घातलेलं आहे. छानपैकी आपण परतून घेऊयात.
हे पहा अशा प्रकारे त्यामध्ये आपण उकडून घेतलेले बटाटे मी साल काढून घेतलेले आहेत व त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. हे पहा, मी हा स्वयंपाक हा 4 माणसांसाठी बनवला होता. मस्त छान आपलं बटाटा हे परतून होतं. आपण त्यामध्ये पाणी घालणार नाही, सुका बटाटा आपण बनवणार आहोत. हे पहा अशा प्रकारे मस्त छान आपला बटाटा हा तयार आहे. हे पहा, आपलं खीर पण एका बाजूला झालेली आहे. मस्त छान आपली खीर ही दिसत आहे आणि टेस्ट तर एकदम भारी झाली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे पहा अशा प्रकारे आपली खीर पण झालेली आहे व बटाटा पण छान परतून झालेला आहे. आपण त्यावर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं मी, त्यामुळे छानपैकी टेस्ट मसाल्याची त्यामध्ये उतरेल. हे पहा अशा प्रकारे त्यामध्ये आपण थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात व एकदा परतून आपण त्याला खाली उतरून घेऊयात. मस्त छान आपला बटाटा हा तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटनही दाबा. हे पहा, आपण मी लगेचच पोळ्या करून घेत आहे. हे पहा अशा प्रकारे मी घडीची पोळीही बनवत आहे. तुम्ही कशा प्रकारे पोळे बनवता ते मला नक्की सांगा. मस्त छान आपला 1 तासात स्वयंपाक हा तयार झालेला आहे. पूर्ण नियोजन करून जर स्वयंपाक केला ना फास्ट होतो. हे पहा, फ्लॉवरची भाजीही मी बनवताना दाखवलेली नाही, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. मस्त छान झाली होती ती पण भाजी. छान आपल्या पोळ्याही तयार होत आहेत. तुमच्याकडं काय म्हणतात चपात्या का पोळ्या ते मला नक्की सांगा. काही व्हिडिओच्या लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो त्या पण तुम्ही नक्की चेक करा. हे पहा, मस्त आपल्या टम फुगलेल्या पोळ्याही तयार आहेत. हे पहा, अशाच प्रकारे मी सर्व चपात्याही बनवून घेतलेल्या आहेत. मस्त छान आपला सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. त्यामध्ये मसाला भात, छानपैकी वरण,
सगळ्या वाट्या कशाला आणायला श्री भरवायला?
बटाट्याची भाजी, फ्लॉवर,
आता नशीब आपलं गांडूळ म्हणून.
कोणाचा भांड.
ची भाजी, रस्सा भाजीही मी बनवली होती. खीर, चपात्या व मस्त कांदा तोंडी लावण्यासाठी. चला तर मग आपला सर्व स्वयंपाक व थाळीही तयार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.